नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण वटसावित्रीसाठी जी आपल्याकडे काही ब्लाऊजची ऑर्डर आलेली होती त्यातले काही ब्लाऊज तयार झालेले आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर 5-7 ब्लाऊज आहेत, तर त्याला काय डिझाईन केलेली आहे हे आपण पाहणार आहोत. तर हे पहा, हे कटोरी ब्लाऊज आहे आणि याला सिंपलच गोलगळा केलेला आहे. तर हे पहा, हे देखील कटोरीच ब्लाऊज आहे, पण असं छान डिझायनर ब्लाऊज आहे. ह्याला फक्त लेस लावून अशी लेसची आपण डिझाईन केलेली आहे. हे पहा, हे सिल्वरचं ब्लाऊज आहे आणि हे वन टक्स आहे आणि ह्याला आपण पाठीमागं अशी लेस लावलेली आहे. हा अशी लेस लावलेली आहे आणि बाहीला देखील हे अशा प्रकारे आपण लेस लावून घेतलेली आहे. तर हे पहा, हे कटोरी ब्लाऊज आहे आणि बोट नेकमध्ये आहे आणि खूप सुंदर ह्याची डिझाईन झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही. हे देखील कटोरी ब्लाऊज आहे आणि ह्याला पाठीमागे अशा प्रकारे आपण लेसची डिझाईन केली आहे. इथे एक पॅच लावायचा राहिलेला आहे, इथे मी पॅच लावून घेते. आणि हे पहा, हे देखील कटोरीच ब्लाऊज आहे. ह्याला पाठीमागं फक्त गोलगळा केलेला आहे आणि अशा प्रकारे दोन लेस मी लावून घेतलेले आहेत. हे पाहू शकताय तुम्ही, ही एक लेस आहे, ही खड्याची लेस आहे आणि ही आहे ही मण्यांची एक लेस आहे. तर ह्या लेसवर लागूनच मी ही लेस लावलेली आहे, त्यामुळे कॉम्बिनेशन खूपच छान दिसत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे आहे हे अगदी सिंपल फक्त गोलगळा केलेला आहे. बरीच अजून ऑर्डर राहिलेली आहे वटपौर्णिमेची, त्याचा देखील व्हिडिओ तुम्हाला येणार आहे, तर तो देखील व्हिडिओ पूर्ण पहा. आणि ही जी तुम्हाला मी ब्लाऊज दाखवले आहे यातला तुम्हाला त्या ब्लाऊजची डिझाईन आवडली हे, तसेच तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.